मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही सगळेजण? तर आता आम्ही आलेलो आहोत राष्ट्रसंत श्री पाचलेगावकर महाराज यांच्या मंदिरात. तर हे असं मंदिर आहे. ही माझी बहीण आहे एशिका आणि हे सुद्धा मंदिर आहे आणि इथे माझी मावशी वगैरे बसलेले आहेत. तर आता आपण इथे अशी छोटीशी नदी आहे, छोटीशी म्हणजे बरीच मोठी आहे, ती बघणार आहोत. त्याआधी आपण बघूयात की इथे असा नदी आहे आणि इथे असा मोठा महाराजांचा फोटो आहे आणि इथं स्वामींची अशी समाधी आहे, बघू शकता. आता आपण जाणार आहोत नदीकडे. आम्ही इथं पाण्यात आलेलो आहोत. एवढं स्वच्छ पाणी आहे इथे, खूपच स्वच्छ आहे. इथे तरी ह्या वेळेस जास्त पाणी नाहीये, इकडून पाणी येत असं, इथून पडतं. हे बघा इथलचं पाणी किती स्वच्छ आहे. आणि इथे अशा बाया महादेव देखील बनवत आहेत, तुम्ही बघू शकता.
इकडे काय गौरी?
हिला एक ह्या नदीला नाव आहे सोमगंगाचं पाणी. तर इथे महादेव वगैरे बनवत आहेत, कोणी कोणी आंघोळी देखील करत आहे तिथे. आपली एशिका येत आहे. इथून मेन दार आहे इकडे यायचं पाण्याकडे, म्हणजे सोमगंगेकडे यायचं दार आहे. आणि इथे एशिका आहे आपली. आणि इथे सगळे असं खूप छान वाटते इथं आल्यावर. तर चला तुम्हाला दुसरं दाखवते अजून काही नवीन. जे लोक माझ्या चॅनलवरती नवीन असताल त्यांनी पटापट लाईक करून घ्यावं. आणि इथे नारायण दत्तानंद सरस्वती माधवाश्रम स्वामी यांचे जुने देवघर आहे, बघू शकता. इथे देखील स्वामींचं काहीतरी आहे. इथे तुम्हाला फोटो दिसतोय का मध्ये? आता आम्ही इथे रांगेत आलेलो आहे. लाईनीतच आहेत ना आपण. तर इथे फारच लाईन आहे मोठी. आत्ता तर काही नाही आहे, पण दुपारी जेव्हा तुम्ही बघताल, मी तुम्हाला दुपारचा देखील ब्लॉग तयार करून पाठवू शकते, म्हणजे ब्लॉग शूट करून पाठवणार आहे. आणि ते खूप गर्दी आहे, ह्याच्यापेक्षा दुप्पट गर्दी इथे दुपारी असते. आणि त्या दुपारी सुद्धा तुम्ही असा खूप मोठा कार्यक्रम होतो आणि त्या कार्यक्रमामध्ये अशी बेल वगैरे वाजवली जाते. इथे देखील असे मोठे पोस्टर लावलेले आहेत, इकडे काही लिहिलेलं आहे, ते मी तुम्हाला वाचून दाखवते. इकडून हे असं मंदिर दिसते.